नारायण राणे यांना कोकणात सर्वात मोठा धक्का. नारायण राणे यांनी भाजपाकडून लोकसभेचा अर्ज तरी भरला, परंतु त्यांच्या सभेला आता कोणच येत नाही अशी अवस्था त्यांची कोकणातच झाली आहे. स्वतःला कोकणचा ढाण्या वाघ म्हणवणारे नारायण राणे यांच्या सभेला अगदी सर्व रिकाम्याच खुर्च्या दिसत होत्या. त्यामुळे नारायण राणे यांचं कोकणात पानिपत होणार हे निश्चित. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यात लढत होत आहे. विनायक राऊत हे दोन वेळा जिंकून आले आहेत. आता ते हॅट्रिक करण्याच्या मार्गावर आहेत. त्यांच्या विरोधात नारायण राणे हे उभे ठाकले आहेत, परंतु त्यांची आज एकच सभा झाली. त्या सभेचा आपण व्हिडिओ बघू शकता. या सभेत नारायण राणे समोर भाषण करत आहेत आणि समोर सगळ्या रिकाम्या खुर्च्या आहेत. राणेंच्या मुलाच्या मतदारसंघातच फक्त त्यांना चांगला पाठिंबा मिळत आहे, परंतु इतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या इतर भागात त्यांना पाठिंबा मिळत नसल्याचे चिन्ह दिसत आहेत. त्यांचे दोन्ही चिरंजीव आणि नारायण राणेंनी एवढ्या वर्ष केलेली दादागिरी याच्यामुळे त्यांचं या निवडणुकीतसुद्धा पानिपत होणार असं सगळीकडे अशी नेहमी चर्चा चालू असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नारायण राणे आणि विनायक राऊत यांच्यामध्ये कोण कोकणचा गड जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.